मी Rohit Suman R R Patil ईश्वर साक्ष शपथ घेतो की.
आमदार रोहितदादा पाटील यांनी सन दोन हजार चोवीस पंचवीस कार्यकाळात केलेल्या विकास कामांचा आढावा. तासगाव कवठे महांकाळ विधानसभा मतदारसंघात पायाभूत सुविधांचा सर्वांगीण विकास साधताना विटा ते म्हैसाळ राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे साठच्या चौपदरीकरणासाठी सुमारे नऊशे पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या डी पी आरला मंजुरी. या महामार्गाच्या विकास आणि विस्तारीकरणासाठी सुमारे सतराशे सत्तर कोटी रुपये खर्च अपेक्षित. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे सहासष्टवर खरशिंग फाटा येथे अंडरपास निर्मितीसाठी सुमारे चौदा कोटी रुपयांचा निधी मंजूर. तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातील औद्योगिक वसाहतीसाठी मंजूर असलेल्या अठरा कोटी रुपयांपैकी रस्ते व इतर सुविधांसाठी मंजूर असलेल्या सहा कोटी साठ लाख रुपयांच्या विकास कामांची निविदा प्रक्रिया पूर्ण होऊन लवकरच कामाला सुरुवात. यासह उर्वरित बारा कोटी रुपयांच्या विकास कामांची निविदा प्रक्रिया लवकरच प्रसिद्ध होणार. समाज कल्याण विभागाच्या विकास निधी अंतर्गत तासगाव तालुक्यास साठ लक्ष रुपये व कवठे महांकाळ तालुक्यास पंचावन्न लक्ष रुपयांचा विकास निधी मंजूर. नागरी सुविधा विकास योजनेअंतर्गत तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघास ऐंशी लाख रुपयांचा निधी मंजूर. ग्राम स्वराज अभियानाअंतर्गत कवठे महांकाळ तालुक्यातील नागज, ढालगाव, पिंपळवाडी, कोकळे, निमणी, नागाव या गावांना प्रत्येकी पंचवीस लाखांचा निधी मंजूर. हजरत सात सय्यद पीर दर्गा नांदोळे देवस्थान विकासासाठी रुपये चार कोटी दहा लाख रुपयांच्या निधीस मंजुरी. या मूलभूत सोयी सुविधांच्या विकासासोबतच मतदारसंघातील जनतेच्या उत्तम आरोग्यासाठी तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघात माजी आमदार सुमनताई आर आर पाटील यांनी आपल्या कार्यकाळात प्रस्तावित केलेल्या डायलिसिस सेंटरला आमदार रोहितदादा पाटलांच्या कार्यकाळात अंतिम मंजुरी मिळाली. डायलिसिससाठी मोठ्या शहरात न जाता आता कवठे महांकाळ उपजिल्हा रुग्णालयात डायलिसिसची सुविधा उपलब्ध होणार. यासह राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत आरोग्य विभागास केलेल्या शिफारसींनुसार धुळगाव येथे नवीन उपकेंद्रास व उपकेंद्राच्या उभारणीसाठी शेहेचाळीस लाख शहात्तर हजार चारशे पंच्याहत्तर रुपयांच्या निधीस मंजुरी. तसेच ग्रामीण रुग्णालय तासगाव येथे बी पी एच यू केंद्र इमारत बांधकामास रुपये एकोणचाळीस लाख सत्तावन्न हजार तीनशे बावन्न रुपयांचा निधी मंजूर. मतदारसंघातील जनतेला दर्जेदार आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्याच्या निर्धाराने कवठे महांकाळ उपजिल्हा रुग्णालय येथे अत्याधुनिक ऑपरेशन थिएटरला मंजुरी. कवठे महांकाळ उपजिल्हा रुग्णालय येथे अनेक महिन्यांपासून प्रयत्न करत रक्त साठवणूक केंद्र मंजूर करवून घेतले. तासगाव उपजिल्हा रुग्णालयाच्या इमारत उभारणीसाठी सुमारे सतरा कोटी रुपये मंजूर. शेती म्हणजे महाराष्ट्राचा आत्मा.
तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांच्या हितरक्षणासाठी, चीनमधून होणारी बेदाण्यांची बेकायदा आयात थांबवण्यासाठी आमदार रोहित पाटलांनी विधानसभेत लक्षवेधी प्रश्न उपस्थित केला. राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी याची दखल घेत केंद्र सरकारशी पत्रव्यवहार सुरू केला. चालू वर्षात झालेल्या अतिवृष्टीमुळे मतदारसंघातील चाळीस टक्क्यांहूनही अधिक द्राक्षबागांचे नुकसान झाले. यात लोकप्रतिनिधी आमदार रोहितदादा पाटलांनी स्वतः दखल घेत पंचनामा प्रक्रियेला गती दिली. तासगाव येथे नवीन शेतकरी भवनासाठी पंच्याऐंशी लक्ष रुपयांच्या निधीला मंजुरी. तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातील एकतीस पूर्णांक पाच किलोमीटर लांबीचे पाणंद रस्ते मंजूर. तासगाव कृषी उत्पन्न बाजार समिती आवारात नाफेड अंतर्गत सांगली जिल्ह्यातील प्रमुख सोयाबीन व तूर खरेदी केंद्र मंजूर करून घेण्यास यशस्वी पाठपुरावा. म्हैसाळ योजनेच्या कवठे महांकाळ कालव्यावरून लिकेजमुळे होणारे नुकसान टाळण्यासाठी दहा कोटी रुपयांचा निधी मंजूर. तासगाव शहरासाठी नव्याने पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन टाकण्यासाठी सुमारे बेचाळीस लक्ष रुपये किमतीच्या कामाला तांत्रिक मान्यता. सिद्धेवाडी प्रकल्पाच्या डावा व उजवा कालव्याच्या दुरुस्तीसाठी सुमारे चोवीस पूर्णांक त्रेसष्ट कोटी रुपये निधी मंजूर. मतदारसंघातील न्यायदान प्रक्रियेला गती देण्यासाठी वकील संघटनांच्या मागणीनुसार कवठे महांकाळ येथे अतिरिक्त जिल्हा न्यायालय व दिवाणी न्यायालय वरिष्ठ स्तर मंजूर. मतदारसंघात औद्योगिक विकासासाठी Yogewadi Manerajuri M I D C येथे नव्याने त्रेसष्ट हेक्टर जमीन अधिग्रहण करत लेआउट प्रस्ताव मंजूर. जिल्हा नियोजन समितीच्या नागरी सुविधा योजनेतून पन्नास लाख रुपयांच्या विकास कामांना मंजुरी. जिल्हा नियोजन समितीच्या तीर्थक्षेत्र विकास योजनेतून सुमारे एक कोटी रुपयांची कामे मंजूर. जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून सत्तर लाख रुपयांचा निधी मंजूर. जिल्हा परिषद शाळांच्या नवीन वर्गखोल्यांच्या दुरुस्तीसाठी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून अठ्ठ्याहत्तर लक्ष रुपये निधी मंजूर. कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी अर्थात सी एस आर फंडाअंतर्गत चिंचणी येथे ई लर्निंग सेंटर मंजूर. डिजिटल वर्ग प्रकल्पांतर्गत पहिल्या टप्प्यात सुमारे एकसष्ट वर्गखोल्यांना डिजिटल क्लासरूममध्ये रूपांतरित करण्यात आले. ग्रामीण भागातील महिलांच्या सुदृढ आरोग्यासाठी गर्भाशयाच्या कर्करोगावर प्रतिबंधक एच पी व्ही लसीकरणाची मोहीम मतदारसंघात सुरू झाली आहे. या लसीकरणाच्या पहिल्या टप्प्यात सुमारे एक हजार युवतींचे लसीकरण पार पडले. जनसेवेचा जागर पदोपदी, विकास गंगा दारोदारी. आमदार Rohit R R Patil, सिर्फ नाम नहीं काम बोलता है.
नमस्कार, मी Rohit R R Patil. आज तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातील जनतेच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी मी आपल्या सर्वांसमोर आलेलो आहे. आज दिनांक तेवीस नोव्हेंबर, आपण सर्वांनी दिलेल्या संधीला एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने महाराष्ट्राच्या विधानसभेतील सर्वात तरुण सदस्य होण्याची संधी ही मला मिळाली.
गेल्या वर्षभरामध्ये काम करत असताना मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून एक चांगला विचार, मतदारसंघासाठी ध्येय धोरणे आखून काम करण्याचा प्रयत्न आम्ही सर्वांनी केला. तासगाव कवठे महांकाळ मतदारसंघातील मतदारांचं मी मनापासून आभार मानतो की अत्यंत संघर्षाची निवडणूक झाली, पण त्यामध्ये कुणी मला आपला मुलगा, कुणी मला आपला भाऊ, कुणी आपल्या घरातला मुलगा उभारलाय या भावनेनं मला स्वीकारलं आणि मला ही काम करण्याची संधी दिली. आपल्या या उपकाराची परतफेड ही विकास कामांच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न माझा नेहमी असेल. आपण सर्वांनी मला आणि आपल्याला सर्वांना दिलेल्या संधीबद्दल मनापासून आपल्या सर्वांचे आभार मानतो.